Ahmednagar news, आवाज सत्याचा.
माझ्या नेतृत्वानं टाकलेला विश्वास मी कार्यकर्त्यांवर सोपवला. आमदार काशीनाथ दाते सर. विधानसभा निवडणुकीमध्ये माझ्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी जीवाची पराकाष्ठा करून निवडणूक जिंकली, हे कधीही मी विसरू शकत नाही. मी गेल्या चाळीस वर्षापासून ज्या ज्या नेतृत्वाबरोबर काम केले त्यांच्यावर जो विश्वास टाकला तसाच विश्वास मी तुमच्यावर टाकला, असे मत महायुतीचे नवनिर्वाचित आमदार काशीनाथ दाते सर यांनी पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार इथं नागरी सत्कार समारंभ व मतदारांचा आभार कार्यक्रम प्रसंगी व्यक्त केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, भाजप कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे, जिल्हा बँक संचालक प्रशांत गायकवाड, वसंतराव शेडे, बी एन ठुबे, सुनील थोरात प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार दाते सर म्हणाले, माझ्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी एवढी मेहनत घेतली की मी कधी विसरू शकत नाही. मी गेल्या चाळीस वर्षापासून ज्या ज्या नेतृत्वाबरोबर काम केले त्यांच्यावर जो विश्वास टाकला तसाच विश्वास मी तुमच्यावर टाकला. कान्हूरगाव स्वर्गीय बाबासाहेब ठुबे यांच्या आचार विचारांचे आहे. माझी राजकीय सुरुवात पारनेर सहकारी साखर कारखाना संचालक निवडणुकीतून झाली. कैलासवासी कॉम्रेड बाबासाहेब ठुबे, कैलासवासी आमदार वसंतराव झावरे, कैलासवासी गुलाबराव शेळके, कैलासवासी बाबासाहेब कवाद यांनी मला या निवडणुकीत उभे केले होते. ही निवडणूक आम्ही अठरा झिरोनं जिंकलो होतो. कारखाना चांगला चालवला, परंतु आपण दुष्काळी तालुक्यात आहे. साधारण दोन ते तीन वर्षांनी आपल्याला पावसाची टंचाई येते. ही परिस्थिती बदलण्यासाठी कैलासवासी कॉम्रेड बाबासाहेब ठुबेंपासून कैलासवासी वसंतराव झावरे, नंदकुमार झावरे तसेच विजय आवटे यांनी ही परिस्थिती बदलण्यासाठी खूप प्रयत्न केले. परंतु मधल्या पाच वर्षात हे सगळं राजकारण बदललं. विकासाचं राजकारण राहिलं नाही, दहशतीचं, दादागिरीचं राजकारण आलं. लोकसभेच्या निकालानंतर अहंकारी प्रवृत्ती निर्माण झाली. मागील पाच वर्षात कितीतरी जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. या निवडणुकीत मला उमेदवारी मिळेल का नाही याची खात्री नव्हती, परंतु मिळाल्यास लढायचं मी ठरवलं होतं. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अवघे तेरा दिवस मला प्रचाराला मिळाले, परंतु सामान्य माणसाचा सूर कळला होता. ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांची मानसिकता मला कळली होती आणि त्याच जोरावर निवडणुकीला सामोरं जायचं मी ठरवलं होतं. माझ्या पक्षाचे नेते माननीय अजितदादा यांनी यापूर्वीही माझ्यावर विश्वास टाकला होता. माझ्यावर जो अन्याय झाला होता त्याच संधी देण्याचा मला अजितदादांनी ठरवलं होतं. त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, मी माझ्या जनतेवर, कार्यकर्त्यांवर विश्वास टाकला. मला खात्री आहे आपण मला मतदान करून माझ्यावर विश्वास टाकला त्यातून मी कधीही उतराई होऊ शकत नाही. मी तुमचा कायमचा ऋणी राहीन. मी बाजार समितीत आठ वर्ष सभापती म्हणून काम पाहिलं. तुम्हा सर्वांना माहिती आहे, मी सभापती झालो तेव्हा बाजार समितीचे उत्पन्न पंचवीस लाख रुपये वार्षिक असतानाही मी त्या बाजार समितीचं उत्पन्न साडेतीन कोटींवर नेऊन ठेवलं. महाराष्ट्रातल्या प्रमुख बाजार समितीमध्ये पारनेरची बाजार समिती नेऊन ठेवली. दोन वर्ष मला जिल्हा परिषदेचा बांधकाम समिती सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली. परंतु बांधकाम समिती काय असते संपूर्ण पारनेर तालुक्यासह जिल्ह्याला माझ्या कामाच्या माध्यमातून माहिती केले.
पठार भागचा पाण्याचा प्रश्न आहे, मी जबाबदारीनं सांगतो, माझे विधानमंडळात सदस्य म्हणून शपथ झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या प्रश्नाकडे लक्ष देणार. एक संबंधित खात्याचे अधिकारी व मंत्री महोदयांची मीटिंग लावणार असल्याचंही आमदार दाते यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाप्रसंगी भाजप तालुका उपाध्यक्ष अर्जुन नवले, सुशांत ठुबे, बबन व्यवहारे, सुनील शिर्के, गोकुळ ठुबे, बाळासाहेब नवले, गणेश ठुबे, बबन पानसरे, भरत ठुबे, नवनाथ ठुबे, स्वप्नील ठुबे, संपत लोंढे, कालीप ठुबे, निखिल ठुबे इत्यादी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.